कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार आदरणीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचा वाढदिवस आहे. खरं तर आमदार साहेबांना कार्यसम्राट ही प- उपाधी अत्यंत लागू पडते, कारण त्यांनी विविध क्षेत्रामध्ये खूप चांगल्यापैकी काम गेल्या पंचवार्षिक अ, याच्यामध्ये केलेलं आहे. त्यातले दोन अडीच वर्ष तर कोरोनाच्या काळामध्ये गेले, पण दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी कर्जत खालापूरचा एवढा विकास केला, तर त्या विकासाच्या माध्यमातून त्यांना कार्यसम्राट ही पदवी अत्यंत योग्य ठरते. लहान अबाल लहान विद्यार्थी असतील, तरुण युवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांच्यासाठी भरीव काम आमदार साहेबांकडनं झालेलं आहे. तसेच आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रामध्ये अत्यंत मोलाचं काम आमदार साहेबांच्या हातून झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, आता त्यांच्याकडनं अं, सहा तारखेला रामनवमीचा कार्यक्रम आहे. अं, रविवार दिनांक सहा तारखेला कर्जत या ठिकाणी भव्य रामाची मूर्ती स्थापन केली आहे, त्याचा उद्घाटन समारंभ होणार आहे. असं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा आमदार साहेबांचं फार मोठं काम आहे. आणि अशाच आमच्या कार्यसम्राट आमदारांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आई भवानी त्याला त्यांना उदंड व निरोगी आयुष्य देवो ही या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचा नेता आला चाळीस चाळीस नंबर वाला, तो कशात कम नाही र, तो कशात कम नाही र. आमच्या महेंद्र थोरवे आमदार साहेबांच्या नावात दम हाय र. आमच्या महेंद्र थोरवे आमदार साहेबांच्या नावात दम हाय र.
नावात दम हाय र, लई नावात दम हाय र. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवेंच्या नावात दम हाय र.